31 डिसेंबरला आम्ही ग्रामसभा घेतली, 8:30 ते रात्री जवळ 11:30 पर्यंत चालली. तोच निर्णय याही वर्षी पीक घ्यायचं नाही, मार्च एप्रिलमध्ये कुठलंच पीक नाही आणि विहिरीमध्ये पाणी पोहता आलं पाहिजे असं ठेवायचं. आणि एप्रिल महिन्यात राज्यामध्ये आपण दाखवू की आमच्या गावात पोहता येतं. त्याला एकच कारण, आम्ही गावामध्ये ज्या पद्धतीने पिकाचं नियोजन केलं, कारण आज आपण राज्यात पाहिलं, कारण आपल्या शुगर इंडस्ट्रीमुळे महाराष्ट्राचा कणा म्हणजे शुगर इंडस्ट्री आहे. ती शुगर इंडस्ट्री आणि ऊसाच्या शेताला सर्वात जास्त पाणी जातं. म्हणून साहेब सर्वात महत्वाचं आहे की ठिबक ऊसाला आता कंपल्सरी करणं गरजेचं आहे. एक तर जमिनीचं आयुष्य वाढेल आणि ठिबकद्वारे पाणी, पण ठिबकची पॉलिसी करणं गरजेचं आहे. ते अशी की हेक्टरी 5,000 रुपये शेतकऱ्यांकडून घ्या आणि 5 वर्षाचं मेंटेनन्स त्या कंपनीला द्या. आज आपण 2 हेक्टरच्या आतमध्ये 80% शेतकरी राज्यामधले 2 हेक्टरच्या आत आलेले आहेत आणि त्यांना हे ठिबक परवडत नाही. हेक्टरी 30, 35, 40 हजार रुपयापर्यंत खर्च जातो. पुन्हा त्याचं मेंटेनन्सचं गणित जमत नाही आणि तो ठिबक फेकून देतो. मग आहे ना पाणी, मग काय करायचं करा, आणि सगळं पाणी जमिनीतलं उपसून टाकून देतो. हा सर्वात मोठा धोका आहे. आणि एकीकडे ही अवस्था आहे, तर त्या अवस्थेला सामोरं जाण्यासाठी मृद जलसंधारणाचं आहे, पण पिकाचं नियोजन आणि पाण्याचे नियोजन सर्वात महत्वाचं आहे. आज हमी भाव दिला आपण ऊसाला किंवा कॉटनला असेल, सोयाबीनला असेल, त्याचा परिणाम जिकडे हमी आहे की लगेच क्रॉपिंग पॅटर्न तिकडे डायव्हर्ट होतो. ज्याला हमी नाही तिकडे मात्र वाईट अवस्था आहे. आज आपण पाहिलं पल्सेसमध्ये, डाळीमध्ये किंवा ऑइलसीडमध्ये सर्वात मोठी निर्यातीला क्षमता आपल्या राज्यात या 2 पिकांना आहे आणि सर्वात कमी पाणी याला लागतं. जर याला ठिबक आणि याला जर पॅकेज दिलं, ठिबक म्हणजे डाळी असेल, मूग असेल, हरभरा याला, तर मला वाटतं मोठ्या प्रमाणात शेतकरी इकडून तिकडे डायव्हर्ट होईल आणि त्याचं मार्केटिंग उत्तम होईल. कारण यावर्षी आम्ही गावात ठरवलं की आता इतर कुठली पिकं घेण्यापेक्षा 3 किंवा 4 पिकं गावात करायची आणि मे एप्रिल एंडला पिकाचं नियोजन करायचं आणि पुढे जाऊन जेवढं, कारण अर्धा तास गेल्या वर्षी ज्याला पाणी होतं विहिरीला त्यांनी 6 ते 7 लाख रुपयाचे टोमॅटो विकले आणि फक्त पाणी आणि पिकाचं नियोजन आहे. आणि एकदम खडक, अगदी माती बाजूला केली की खडक आहे. 5 वर्षातले 2 वर्ष दुष्काळ असतोच, पण याला आपण सामोरं जाऊ शकतो. म्हणजे दुष्काळ आणि पाणी टंचाई म्हणून रडत बसण्यापेक्षा त्याला सामोरं कसं जाऊ, ती क्षमता कशी निर्माण करू हे ठरवणं खूप गरजेचं आहे. आणि महाराष्ट्र हे देशाला पाणलोट चळवळीची दिशा देणारं राज्य आहे आणि याच राज्याचं जलसंधारणाचं स्वतंत्र बजेट नाही. कारण आपली जी रोजगार हमी योजना होती प्रोबेशन टॅक्सच्या आधारावर, ती रोजगार हमी योजना पूर्वी EGS म्हणून आपण वापरत होतो, पण आज केंद्राची हमी आल्यामुळं तो फंड आहे. साहेब याचा जर एक 500 कोटीचा दरवर्षी जर बजेट केलं नॉन प्लॅन आणि महाराष्ट्राची स्वतंत्र जलसंधारणाची, कारण आज आपण पूर्णपणे केंद्राच्या गाईडलाईन आणि त्या फंड्सवर अवलंबून आहोत. आणि आज चौथी फेज IWMP चालू आहे. 4,500 कोटी आपल्याकडे आज सँक्शन आहेत, परंतु 1000 कोटी गेल्या वर्षभरापासून आपल्या अकाउंटमध्ये आहेत आणि खाली मात्र काम होताना दिसत नाही.
यासाठी मुंबईपासून गावापर्यंत जलद गती मृत जलसंधारणाची मुवमेंट निर्माण करणं गरजेचं आहे. याला डायरेक्ट डेप्युटेशनवर जरी लोक घेतले, कारण याच्यात जलसंधारण पहिलं पाणी लोकांना प्यायला देणं महत्वाचं आहे, दुसरी गोष्ट चारा देणं, आणि आज पाणी कुठे भरायचं आणि चारा कुठून आणायचा हा प्रश्न मार्च नंतर मोठ्या प्रमाणात असणार आहे. आणि तिसरी याला जोडून पाऊस पडल्यानंतर आमची भांडी चांगली कशी होतील त्यासाठी काय केलं पाहिजे. एवढा निधी आहे तर या निधीचं व्यवस्थितपणे त्या पाणलोटापर्यंत कसं जाता येईल आणि तिथे जाऊन गुणवत्तादायी कामं कशी होतील, कारण लोकसहभागाचा महाराष्ट्राची मोठी परंपरा आहे. ती परंपरा टिळकांच्या सार्वजनिक गणेश उत्सवापासून तर महात्मा ज्योतिराव फुलेंनी छत्रपती शिवरायांवर गायलेला पहिला पोवाडा पारतंत्र्यातून स्वातंत्र्य देण्यासाठी ही पाहिलं, त्यावेळची ती गरज होती आणि आजची गरज आहे पाणी आणि जलसंधारणाची मुवमेंट. यासाठी लोकसहभागाची ही मांडणी याच पद्धतीने करणं गरजेचं आहे. कारण अनेक वेळेस दुमत आहेत, लोकसभा गावालाच का, इंडस्ट्रीला का नको. आता इंडस्ट्री कॉर्पोरेट रिस्पॉन्सिबिलिटीच्या माध्यमातून आता इंडस्ट्री सुद्धा गावात येऊ राहिली. रिलायन्सचे ग्रुप आमच्याकडे येत आहेत, आता टाटाचा एक ग्रुप परवा आमच्याकडे येतोय, वेगवेगळे ग्रुप जे मल्टीनॅशनल कंपन्याचे आहेत त्यांचे काही सोशल विंग जे आहेत ते आता आमच्याकडे येतात. रोज 400 ते 500 माणसं गावामध्ये असतात आणि ज्यावेळी लोक येतात त्यावेळी आम्ही त्यांना हे सांगतो की पाणलोट फार टेक्नॉलॉजी टेक्निक आहे आणि जे पंजे आपले खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने जलसंधारणाचं काम करत होते. हा बाण टाकायचा तुटला नाही पाहिजे, हा लूज बोल्डर टाकायचा, फिल्टर करून पाणी निघून गेलं पाहिजे. हा खूप म्हणजे मागच्या 200-500 वर्ष मागे गेलं तरी आपल्याला दुष्काळ आणि दुष्काळाचं नातं सापडतं. बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरी गेली पिढा या दुष्काळे, 1650-51चा दुष्काळ आणि तुकोबारायांचं परिवर्तन. माऊली ज्ञानेश्वरांच्या काळातही नगरेची रचावी, जलाशय निर्मावी, महावणे लावावी नानाविधे, म्हणजे या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तेव्हापासून दुष्काळ होता, पण तो दुष्काळ अन्नाचा होता आणि रोजगाराचा होता, तोच 72 साली होता. पण आजचा दुष्काळ पाण्यासाठी आहे आणि पाण्यासाठी होणारं स्थलांतर हे कायमस्वरूपी होईल आणि हे स्थलांतर उद्याच्या काळात नव्या नक्षलवादाला जन्म देणार आहे. एक नक्षलवादाचा सामना आज आपण करतो, पण गावातली माणसं पाण्यासाठी शहराकडे पळायला लागली, कारण आतापर्यंत रोजगार आणि शिक्षणासाठी पळत होती, पण आज पाण्यासाठी जर पळायला लागली तर धरणाचं पाणी घेऊनच ते शहराकडे पळणार आहेत. आणि मग एक वर्ग पुढच्या काळात 2-5 वर्ष असा येईल, गावाचं पाणी आम्ही शहरांना जाऊ देऊ नका, आम्हाला मते द्या, आणि शहरातला वर्ग म्हणून धरणाचं पाणी आम्ही शहरात दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि धरणाच्या बांधावर एक गाव आणि शहराचा नवा नक्षलवाद आपल्या सर्वांच्या समोर आलेला दिसत.